शिरसाट पुन्हा आरोपांच्या घेऱ्यात. एमआयडीसीची जमीन शिरसाटांनी लाटली. इम्तियाज जलीलांच्या आरोपांनी खळबळ. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधातील वादाची मालिका काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. हॉटेल वेदांतच्या वादातून सावरत नाहीत तो शेंद्रा एमआयडीसीतील ट्रक टर्मिनसची जागाच शिरसाटांनी घशात घातल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केलाय.
एमआयडीसीचा रिझर्व्ड ट्रक टर्मिनसचा लँड होता. हे सगळे डॉक्युमेंट्स माझ्या हातात आहे. त्या डॉक्युमेंट्स प्रमाणे 21,275 स्क्वेअर मीटरचा जे प्लॉट होता ट्रक टर्मिनससाठी, ते डी रिझर्व्ह करून तितकंच लँडची मागणी संजय शिरसाटच्या मुलांनी केली आणि ते लँड संजय शिरसाटच्या मुलांना देण्यात आलं.
एवढंच नाही तर इम्तियाज जलील यांनी थेट शेंद्रा एमआयडीसीत प्रत्यक्ष जागेची पाहणी करत शिरसाटांवर आणखी गंभीर आरोप केले.
मला जास्त बोलण्याच्या ऐवजी तुम्ही हे सगळे ट्रक्सला तुम्ही रस्त्यावर जे उभे आहे, कुठपर्यंत तुम्ही जावं? हा रस्त्याच्या दोन्ही बाजूने ट्रक्स उभे आहे. ते ट्रक्स कुठे उभे राहायला पाहिजे होते? या प्लॉटवर उभे राहायला पाहिजे होते, कारण हे यांच्यासाठी डेडिकेटेड ट्रक टर्मिनस होता. पण मंत्री साहेबांना इथे एक दारूच्या अल्कोहोलची काही फॅक्टरी उभे करायची होती.
इम्तियाज जलील फक्त आरोप करून थांबले नाहीत, तर शेंद्रा एमआयडीसीतील 21,000 चौरस फूट जागा शासकीय यंत्रणेला हाताशी धरून कशी लाटली त्याची मोडस ऑपरेंडीच इम्तियाज जलील यांनी जाहीर केली आहे. शेंद्रा एमआयडीसीत ट्रक टर्मिनससाठी 5 एकर जागा राखीव आहे. 3 जून 2022ला एमआयडीसीकडे आरक्षण हटवण्यासाठी प्रस्ताव टाकण्यात आला. 24 ऑगस्ट 2023ला ट्रक टर्मिनससाठीचं आरक्षण हटवण्यात आलं. आरक्षण हटवून 5 एकर भूखंड 6 कोटी 90 लाखात मुलगा सिद्धांत आणि पत्नीच्या नावावर खरेदी करण्यात आला. या जागेवर 105 कोटी 89 लाखांचा कॅमिया डिस्टिलरीचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. फूड प्रॉडक्ट निर्मितीच्या नावाखाली 106 कोटींचं भागभांडवल असलेल्या कॅमिया डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेड या सिद्धांत शिरसाट यांच्या अल्कोहोल बनवणाऱ्या कंपनीला ही जमीन दिल्याचं म्हटलंय. एवढंच नाही तर संजय शिरसाट यांच्या पत्नीचं उत्पन्न 25 लाख रुपये असताना त्यांनी जमीन खरेदीसाठी 26 कोटी रुपये कुठून आणले, असा सवाल जलील यांनी केलाय. त्यामुळे या आरोपांसंदर्भात आम्ही संजय शिरसाट यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र शिरसाटांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. हॉटेल वेदांतच्या कथित खरेदी गैरव्यवहार प्रकरणानंतर आता शेंद्रा एमआयडीसीतील जागेचा वाद समोर आल्यानं मंत्री शिरसाट यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
पण हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर प्रकरणाची सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. किमान याची सखोल चौकशी व्हावी इतकी एक आता प्रत्येक नागरिकांची अपेक्षा असू शकते. मोहम्मद इरफानचा Madhav Savargave, Saam TV, Chandra MIDC, Chhatrapati Sambhajinagar.